तर मंडळी, आमच्याकडे बेत आहे आज समोसे. समोसे बनवायचे. हे बघा, हे सगळं साहित्य रेडी केलं आहे आमच्या बायकोने. काय काय टाकलंस?
त्याच्यामध्ये राई, जिरा, धना,
अच्छा, राई, जिरा आणि धना टाकलेलं आहे आणि तडका मारते, गरम मसाला टाकते, हळद टाकली, तिखट टाकली.
गरम मसाला, हळद, तिखट.
असं मस्त तेलामध्ये जरा भाजून घ्यायचं, ते लाल झालं पाहिजे त्याला व्यवस्थित. तर हे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, आता त्याच्यामध्ये टाकणार. मस्त असं भाजी एकदम भाजीला मस्त झणझणीत झाली पाहिजे, मग समोसे पण चांगले मस्त वाटतात खायला. आता बटाट्याचं पेस्ट टाकते सगळी बॉईल केलेल्या.
लसूणची पेस्ट नाही आहे ते, बटाटा मॅश केलेला आहे तो आता भाजी करून घ्यायची, फ्राय करून घ्यायचं.
अच्छा, मस्त ते मसाला टाकला त्याच्यामध्ये, मस्त परतून घ्यायचा, सगळ्याला लागलं पाहिजे मसाला टाकला आहे तो. मग समोसे पण टेस्टी होतात मस्त. चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचा व्यवस्थित, छानसं एकदम. मग किती समोसे बनतील साधारण आकडा?
होतील 12 एक.
अच्छा, 12चं टार्गेट आहे समोसे बनणार असं म्हणते माऊ. आता बघू आता किती बनतात ते. आता याच्यामध्ये परत काय टाकणार तू? वाटाणे
बॉईल केलेले वाटाणे टाका, व्हाईट वाले.
बॉईल केलेले वाटाणे, हे बघा, हे वाटाणे का ठेवले ते त्याच्यामध्ये टाकणार आणि मस्त ते पण परतून घ्यायचे त्याच्यामध्ये व्यवस्थित एकदम. तर पाणी काढून टाकते सगळं, फक्त वाटाणेच टाकायचे, आपल्याला पाणी घ्यायचं नाही. हे बघा, असे वाटाणे सगळे मिक्स करून घ्यायचे, छान लागतात मस्त एकदम. बनवते केव्हा तरी माव आमची. हल्ली बरेच दिवस नाही बनवले होते, आज बनवतेचं कारण आहे आमच्या लग्नाची हॅपी ॲनिव्हर्सरी, त्याच्यासाठी तुला काहीतरी माऊला बनव खायला, तर समोसे बोलली बनवूया.
असे मस्त परतून ते भाजून घ्यायचे व्यवस्थित एकदम. आता भाजीला बघा कसा कलर झालाय, नमकीन झाली पाहिजे अशी मस्त वाटते. मग समोसाला पण खायला मस्त मजा येते. आता मीठ टाकते त्याच्यामध्ये, आपल्या पाहिजे तेवढं टाकायचं चवीनुसार. मसाले मग तेवढे जाते त्याच्यामध्ये.
तेवढेच कोथिंबीर टाकायचं.
आता कोथिंबीर टाकेल त्याच्यावरती. हे झाल्यानंतर सगळं तेलामध्ये मस्त एकदा असं वाफेवरती भाजून चांगलं घ्यायचं. धने वगैरे टाकले की मस्त त्याला फ्लेवर येते एकदम मस्त, खाताना चांगलं वाटतं एकदम मस्त असं. कोथिंबीर पण टाकायची आपल्याला. आल्याची पेस्ट कधी टाकणार मग?
चालेल, आल्याचे घे.
आता हा कुठला मसाला टाकते? अच्छा पेस्ट, कोथिंबीरची पेस्ट बघा काय केलंय, सुकून ठेवले.
हे आहे हे मेथीचं,
अच्छा ही मेथीची टाकले, मेथीची पेस्ट टाकले, कसुरी मेथी टाकले बघा.
मेथी, कसुरी मेथी.
ही बघा याच्यामध्ये.
त्यामध्ये रायता टाकायचं.
आता हे थोडं वाफेवर ठेवणार ना तू? झालं मग होतं एवढं. तर मंडळी आता समोसे बनवायला चालू झालंय. हे बघा.
हे मैद्याचं पीठ आहे, तेवढं आपल्याला पाहिजे. हे 12चं केलंय मी, 12 समोस्याचं. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि हे ओवा टाकलेला आहे. आता हे बनवून घेतलंय पीठ.
हे बघा असे बनवून घेतले सगळे असे.
हे असं दोन भाग करायचे त्याचे. याला हे बॅटर लावायचं. हे मैद्याचं बॅटर आहे. मैद्याच्या पिठामध्ये पाणी टाकून थोडी पेस्ट बनवायची.
हे बघा असं <clears throat> मामाने बनवलंय. त्याच्यामध्ये भाजी टाकणार नंतर. एक बनवून दाखवते सॅम्पल. खूप मजा येणार आहे समोसे खायला, लय भारी वाटत, जाम मस्त एकदम. हे बघा कसं बनवते.
असं बंद करायचं तोंड पूर्ण त्याचं, कारण ओपन नाही झाले पाहिजे आपल्याला फ्राय करताना. मला वाटतं 1-2 वर्ष नाही बनवलं ना आपण मग असे?
1-2 वर्ष.
एक वर्ष तरी झालं वाटतं नाही बनवले असे.
ते असे बनवले. आता हे तेलामध्ये फ्राय करायचे.
तेलामध्ये असे सोडले जातात. हे बघा, तर अशी समोस्याची प्रोसेस आहे. आता फ्राय होऊन येईल तो आणि नंतर आपल्याला सगळे ते भाजी वगैरे ते सगळे तसेच बनवायचे मस्त एकदम. आज मजा येणार खायला समोसे.
ते असे बनवायचे, मिडियम गॅसवर ठेवायचं ब्राऊन होईपर्यंत.
तेलामध्ये ठेवायचं ना, ब्राऊन झाला पाहिजे ना पूर्ण,
पूर्ण ब्राऊन करायचं तेलामध्ये.
तर मजा येते.
ब्राऊन झालं का नंतर ग्रीन चटणी.
नाही तर आतमध्ये व्हाईट पण राहते ते पीठ सारखं, असं पूर्ण फ्राय झाला पाहिजे तो छोट्या मंद आचेवरती ना, जास्त गॅस फास्ट नाही पाहिजे, पूर्ण तो झाला पाहिजे फ्राय मस्त एकदम. बरोबर ना मग?
हम्म.
आपण नंतर भेटूया खाताना सगळेजण मस्त बनल्यानंतर.